अंगावर घ्यायचे नसेल तर त्यांना सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करून गॅजेटचं जे 5-6 विषय राहिले ते घ्यावं लागणार आहे. त्यांना असं अन्यायकारक निर्णय लादून चालणार नाही समाजावर, कारण आज करोडोनं समाज हा रस्त्यावर आज 7 महिने झाले आणि त्यांची चेष्टा केल्यासारखं सरकार करणार नाही. नसता समाजाला नाविलाजानं निर्णय बदलावा लागणार आहे. हजारो पोरांवरती गुन्हे दाखल झाले, माता माऊल्यासुद्धा रस्त्यावरती आहेत. पण पूर्वी असं होतं की राजाला दया यायची, पण आताच्या राजाला फक्त स्वार्थ आणि सत्ताच दिसते. पण मी या नाशिक शहरातून महाराष्ट्रातल्या समाजाला सांगतो की यांनी जर असे अन्यायकारक निर्णय घेतच राहिले, जाणून बुजून निवडणुकाच्या आचारसंहितेच्या नावाखाली पुन्हा पुन्हा मराठ्यांचे प्रश्न जर दाबून ठेवले तर यांचा जीव हा सत्तेत आहे. राजकारण्यांचा जीव सगळ्यात जास्त गुलालात असतो आणि मग गुलाल आयुष्यभर लागू द्यायचा का नाही हा मराठ्यांनी निर्णय घेणं आता अत्यंत गरजेचं आहे, कारण हा शेवटचा क्षण आहे. आता मराठा समाजाच्या पदरात पडणारं आरक्षण जर मराठ्यांच्या पोरांना मिळवून द्यायचं असलं आणि सरकारनं जर जाणून बुजून पुन्हा एकदा निवडणूकच लादली आणि आपली सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली तर यांचा जीव आपल्याला ओळखावा लागणार हे नेमका कशात आहे. तर प्रत्येक राजकारण्यांचा जीव हा सत्तेत गुंतलेला आहे. सत्ता आणि त्याभोवती फिरणारे सगळे त्यांचे चक्र, आर्थिक असतील, सामाजिक असतील, सगळे त्यांना गुलालच न लागू देणं हे मराठ्यांना काम करावं लागणार.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.